नमस्कार, मी जयश्री तोरडमल. मी आज सांगणार आहे की माळ जप करताना आपलं मन लागत नाही. नवीन नवीन बरेच जणांचे असे प्रश्न आहेत की नामस्मरण देवाचं करताना, माळ करताना मन लागत नाही. हे बघा, हे लक्षामध्ये घ्या. ज्यावेळेस आपण नामस्मरण करायला सुरुवात करतो त्यावेळेस नक्कीच आणि 100% ही गोष्ट खरी आहे की आपलं मन लागत नाही. ज्यावेळेस आपण नामस्मरण करायला बसतो आसनवर त्यावेळेस आपल्या मनामध्ये खूप वाईट वाईट विचार येतात आणि ते वाईट विचार बाहेर पडतात. हेच खरं महत्त्वाचं आहे. सुरुवातीला तसंच होतं. ज्यावेळेस आपण नामस्मरण करायला आसनवर बसतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये खूप वाईट वाईट विचार येतात. बरेच दिवस असं चालतं हे की आपण जे मागं केलेलं असतं ते तरी आठवतं, काही ना काहीतरी वाईट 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 गोष्टी आपल्या मनामध्ये येतात. तर आपण घाबरून जायचं नाही. प्रत्येकाला नवीन नामस्मरण करताना असंच होतं, मन लागत नाही नामस्मरण करताना. जरी आपलं मन लागत नाही तरी आपण माळ जप करणं जर तुम्ही करत असाल तर मध्यंतरी सोडायचं नाही, कारण प्रत्येकाला पहिली पायरीच आहे ही की मन लागत नाही आपलं. जोपर्यंत आपल्या मनातील सर्व निगेटिव्ह ऊर्जा आपल्या शरीरातील सगळे वाईट विचार आपल्या डोक्यातील जोपर्यंत बाहेर जात नाहीत तोपर्यंत आपलं मन लागत नाही. हे बघा, तुमचं मन जरी लागलं नाही ना तरी तुम्ही घाबरून जाऊ नका. गहू तुम्ही जमिनीमध्ये कसाही टाकलं ना, बी तुम्ही कसंही टाकलं ना जमिनीमध्ये, मग तुम्ही म्हणता का तोंड कुठं आहे, बुड कुठं आहे, हे काय विचार करता का? कोणतंही धान्य जमिनीमध्ये टाकलं तर ते आपोआप उगवून येतो ना, त्याला वेळ लागतो ना उगवायला. त्याचप्रमाणे तुमचं मन लागो या ना लागो, पण तुम्ही देवाचं नाम घेताना देवाचं नामस्मरण करता तेच खूप मोठं लाख मोलाचं आहे. त्यापासूनच तुम्हाला हळूहळू पुढचे मार्ग सुचत जाणार आहेत. त्यामुळं सध्या जरी तुमचं मन लागत नसेल ना माळ जप करण्यात तर घाबरू नका. पहिल्यांदा असंच होतं, मन लागत नाही. नंतरनी हळूहळू आपल्या शरीरामधील सर्व बघा, पहिल्यांदा निगेटिव्ह ऊर्जा आपल्या शरीरातली बाहेर पडत राहते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा येत राहते. जसजशी आपल्या शरीरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा वाढत राहील तसतसं आपलं माळ करण्यामध्ये मन लागणार आहे. आणि आपलं मन लागण्यासाठी आहे ना, आपण मन एकदम शांत होण्यासाठी शांत बसणे गरजेचं आहे.
एका आसनवर शांत बसायचं, डोळे बंद करायचे आणि काहीही विचार मनामध्ये येऊ आपण देवाचं नामस्मरण करत राहायचं. काय देवाचं नामस्मरण करत राहिलं ना, ते आपोआप वाईट विचार, खूप वाईट विचार येतात आपल्या डोक्यामध्ये. जे काही आपण पूर्वी केलेलं आहे ना ते सर्व येतं, ते सर्व काही लक्षात येतं. तर घाबरायचं नाही, ते बाहेर निघून चाललेलं असतं. उलट तुम्ही योग्य त्या मार्गावर चाललेले आहेत हे ठरवायचं. नंतरने हळूहळू तुमचे हे सगळे वाईट विचार जातील आणि चांगले विचार डोक्यामध्ये येतील तुमचे. नामस्मरण करताना आहे ना, पहिल्यांदा तुमच्या डोळ्यासमोर आहे ना रंगीबिरंगी असे रंग येतील, असे स्पॉट येतील लाईटचे, हळूहळू चालू बंद, असे जसे आपण लाईट चालू बंद बघतो ना तसं येतो. रंगीबिरंगी वस्तू आपल्याला दिसतात किंवा काहीही आपल्या डोळ्यासमोर दिसतं. मी तर काय म्हणते, काहीही दिसो आपल्या डोळ्यासमोर, आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपण देवाचं नाव घेतो ना ते महत्त्वाचं आहे. आणि इतरांना विचारण्यापेक्षा आहे ना आणि आपल्या मनामध्ये वाईट विचार आणण्यापेक्षा आहे ना, आपण नाव घेतो हेच खरं महत्त्वाचं आहे. तुम्ही नामस्मरण सतत करत राहा, तुम्हाला आपोआप सर्व मार्ग सापडत राहतील. आणि सर्वात मेन गोष्ट, मन लागत नाही असं अजिबात म्हणू नका. पहिली स्टेप हीच आहे आणि आपोआप तुम्हाला देव याच्यातनं मार्ग दाखवत आहे. नमस्कार.